नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमची कल्पना आणि कल्पना रेसिपी मराठी चॅनेलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. का घाबरता तुम्ही पुरणपोळी करायला? पुरणपोळी अगदी सोपी आहे. तुम्ही जर आपली ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिलीत तर तुम्हाला नक्कीच ही रेसिपी अगदी सोपी वाटणार आहे. तर आपण या रेसिपीला सुरुवात करूया आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं सोडवूयात. तर आपल्याला असं वाटतं की जेव्हा आपण पुरणपोळी करतो तेव्हा आपली ती पुरणपोळी फाटते किंवा पुरण करताना कडक होऊन जातो किंवा पुरणाचं जी कणिक मळतो तीही कडक होते, काहीही होऊ शकतं, नरम जास्त होते, त्याच्यामुळे आपल्याला पुरणपोळी करताना प्रॉब्लेम येतात. तर आता सगळ्या प्रॉब्लेमची तोड मी आणलेली आहे आणि ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. अशा पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळी केलीत तर तुम्ही याच्यावरती तेलावरची पुरणपोळी लाटू शकता, मैद्यावरची पुरणपोळी लाटू शकता आणि आपली तुपावरची सुद्धा लाटू शकता. तर आपण ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि या पद्धतीने नक्कीच पुरणपोळी एकदा ट्राय करून पहा आणि ह्या पद्धतीने केल्यावर तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे कुकरचं एक भांडं घेतलेलं आहे आणि मेजरमेंटसाठी एक कप घेतलेला आहे. या कपाने मी 2 कप अशी चणा डाळ घेतलेली आहे आणि ही चणा डाळ मी या कपाने 2 कप मोजून घेतलेली आहे, परफेक्ट अशी. ज्या पद्धतीने मी चणा डाळ मोजून घेतलेली आहे त्याच पद्धतीने मी पाणीसुद्धा मोजून घेणार आहे कुकरमध्ये. तर आपण डाळ शिजवण्यापासून ही शेवटपर्यंत रेसिपी पाहायची आहे. जर याच पद्धतीने तुम्ही केलीत तर तुम्हाला अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. मी ही डाळ धुवून घेतलेली आहे, छान 2 वेळा धुवून घेतली. आता याच्यामध्ये जे 2 कप मी चणा डाळीचे वापरले ते 4 कप मी पाणी घेणार आहे. कुकरमध्ये आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत आणि त्यासाठी 4 कप मी पाणी घेणार आहे. आणि 4 कप पाणी घेऊन झाल्यानंतर आपण ही डाळ शिजायला लावणार आहोत कुकरला. जेव्हा आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करण्याची सुरुवात करतो तेव्हा चणा डाळीपासूनच करायची. आपण चणा डाळ शिजत ठेवल्यानंतर कणिक मळून घेऊ शकतो, भात ठेवू शकतो, कटाच्या आमटीचा मसाला बनवू शकतो. तोपर्यंत आपली ही चणा डाळ खूप छान शिजून निघते आणि या पद्धतीनेच तुम्ही ही रेसिपी बनवायला सुरुवात करा आणि पुरणपोळी करण्यासाठी वेळसुद्धा कमी लागतो. आता ह्या जे 2 कप आणि 4 कप पाणी असं मी जे मेजरमेंट घेतलेले आहे याच्यामध्ये कमीत कमी जास्तीत जास्त 8 माणसं ते 10 माणसं जेवून निघतात. थोडंसं मी चिमूटभर तांदूळ टाकलेला आहे याच्यामध्ये आणि यानंतर मी हा कुकर आपला गॅसवरती ठेवून देते. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि 3 शिटी काढून घ्यायच्या आहेत आपल्याला.
कुकरच्या आणि त्यानंतर आपण 3 शीट झाल्यानंतर थंड होण्यासाठी कुकर ठेवून द्यायचा आहे. फ्लेम अजिबात जास्त करायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच 3 शीट होऊन द्यायचं. आपण फास्ट गॅस करतो आणि 8-8 शिटी काढतो, हे काही करण्यात योग्य नाही आहे. त्याच्यामुळे पुरण कधीकधी जास्त शिजला जातो, आपली डाळ कधीकधी जास्त शिजली जाते. आता हे सगळं चालू असताना मी भात लावून घेतलेला आहे. आता भात लावण्याची रेसिपी तर दाखवण्यात काहीच पॉईंट नाही, भात हा सगळ्यांना येतो आणि भात लावायला मी ठेवलेला आहे. आता मी कणिक मळायला घेते. गव्हाच्या पिठाचे मी 4 कप घेतलेले आहेत, कारण आपली डाळसुद्धा 2 कप घेऊन ती शिजल्यानंतर 4 कपच होणार आहे. त्यामुळे कणिक आणि आपला जो पुरण होणार आहे तो एकसारखा झाला पाहिजे, म्हणून इथे मी ही मेजरमेंट घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्या पुरणामध्ये गूळसुद्धा ॲड होणार आहे, पण आपण जी कणिक 4 कप घेतो तर पीठ मळल्यानंतर मी ज्या मेजरमेंटने घेतलेला आहे त्याला पूर्णपणे दोन्ही रेसिपी एकसारखे होतात, म्हणजे दोन्ही पुरण आणि कणिक एकसारखं पुरतं आणि आपण पुरण भरपूर सारं वापरू शकतो त्या कणकेमध्ये. तर आता आपण पीठ मळण्यासाठी मी इथे 3 कप असे गव्हाचं पीठ घेतलं, चौथ्या कपामध्ये 3 पाव असं गव्हाचं पीठ घेतलं आणि जो पाव हिस्सा बाकी राहिला तो पाव हिस्सा मोजून मी त्याच्यामध्ये मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. चौथ्या कपामध्ये फक्त आपण ॲडजस्ट केलेलं आहे मैद्याचं पीठ, नाही तर पूर्ण आपलं गव्हाचं पीठ आहे. तर त्यानुसार तुम्हीसुद्धा ही मेजरमेंटने घ्या आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये हे सगळं मेन्शन करणार आहे, तुम्हाला काही अडलं तर तिथे तुम्ही पाहू शकता. आणि याच्यामध्ये आपण पाणी मी 1.5 कपापेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे. याला मला 1.5 कपापेक्षा थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे, 2 कपापेक्षा कमी लागलेलं आहे. म्हणजे 3 पाव असं मला 1 कपामधून पाणी लागलं आणि 1 कप पूर्ण लागला. अशा प्रकारे हे पीठसुद्धा मी मळून ठेवलेलं आहे. हे पीठसुद्धा आता मी झाकून ठेवणार आहे. छान 20 मिनटं असं मुरेपर्यंत मी आपल्या जो कटाची आमटी बनवणार आपण त्याचा मसाला बनवून घेणार आहे. तर आपण आता हे पीठसुद्धा साईडला करून ठेवूयात. मळून झालेलं आहे आपलं, छान मळून घ्यायचं. ज्या पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे थोडीशी ताकदसुद्धा लावायची आहे. जेव्हा आपलं हे कणिक मळून होते तेव्हा 2 चम्मच असं आपण ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि हे पुन्हा असं थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे आपण मुरत ठेवायचं आहे 10 ते 20 मिनटं. जोपर्यंत आपला मसाला होतोय तोपर्यंत आपला हा पुरणसुद्धा छान मुरतो आणि आपण कटाच्या आमटीची तयारी करेपर्यंत 10 ते 20 मिनटं आपल्याला नक्कीच लागतात. तर आता आपण हा कणिक मळून एक साईडला ठेवून देऊया आणि आपल्या कटाच्या आमटीकडे वळूयात. त्यासाठी पुरण पण बनवावं लागणार आहे. आता आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी आपण बनवणार आहेत. भात आपला ऑलरेडी शिजत आलेला आहे आणि तोही झालेला आहे. आता माझी कणिक मळूनही झालेली आहे. आता मी पुरण आणि कटाची आमटी या दोन गोष्टींकडे वळणार आहे.
इथे आपली डाळ खूप छान शिजलेली आहे आणि हे पहा या पद्धतीने मस्त शिजलेली आहे ती. पण आता आपण याच्यामध्ये कटाच्या आमटीसाठी पाणी काढू शकत नाहीये जेवढं आपल्याला हवं आहे, पण डाळ खूप छान शिजलेली आहे. आता मी हे पाणी कटाच्या आमटीसाठी गरम करायला ठेवणार आहे आणि हे आपण मिश्रण साईडला ठेवून देऊया. आणि आता आपण गूळ बारीक करून घेणार आहोत. तो कशासाठी? पुरणासाठी. आणि शेकेसाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे 8 ते 10 जणांच्या क्वांटिटीनुसार अंदाजाने. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुमच्या लोकांना किती लागणार आहे त्या प्रकारे. तुम्हाला कटाची आमटी एक्स्ट्रा बनवायची असेल तरी चालेल, त्याच्यासाठी तुम्ही थोडं अजून पाणी घेऊ शकता. मला 8 ते 10 जणांसाठीच करायचं होतं म्हणून मी तेवढं घेतलेलं आहे. आता ह्याच कपाने मी एक पूर्ण कप गूळ घेतलेला आहे आणि हा दुसरा कप म्हणजे 2 कप असा मी गूळ घेतलेला आहे आपल्या पुरणपोळीसाठी. तर तुम्हाला मेजरमेंट चांगलीच लक्षात आली असेल. आता आपण हा गूळ साईडला करून ठेवूयात आणि त्यानंतर जे गरम झालेलं पाणी होतं ते कुकरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊयात आणि हे पूर्ण मिश्रण ढवळून घेऊयात खालून पूर्ण, म्हणजे जे डाळ शिजून जी थोडीशी बारीक होऊन त्याचा थोडासा ग्रेव्ही उतरते या सगळ्या पाण्यामध्ये, ते पाणी आपण काढून घ्यायचं आहे आणि याच्याने आपण कटाची आमटी बनवायची आहे. आता वरचं वरचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता एका चाळणीने आपण जी चाळण आपण याच्यासाठी वापरणार आहोत पुरण करण्यासाठी, त्या चाळणीने आपण बाकीचं पाणीसुद्धा याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. आता पूर्ण पाणी काढून झाल्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे ते त्या चाळणीमध्ये बारीक करणार आहोत. पहा अशा पद्धतीने. म्हणजे हे मिश्रण आपण बारीक केलं गरम गरम की त्याचा पुरण पूर्ण खाली उतरतो, म्हणजे खाली पडतो. हे पूर्ण डाळ आपण अशा पद्धतीने बारीक करून घेणार आहोत याच्यामध्ये, या भांड्याने, पुरणाच्या भांड्याने. आणि त्यानंतर हा जो पुरण माझा पूर्ण झाला असा करून की त्यानंतर मी ती कढई, ज्या कढईमध्ये आपण गूळ काढला होता 2 कप, तो मी गॅसवरती ठेवणार आहे आणि तो थोडासा वितळू देणार आहे खालून. त्यानंतर हा पुरण मी त्याच्यात टाकणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने मी पूर्ण डाळ या भांड्याने बारीक करून घेणार आहे गूळ न टाकता. आणि त्यानंतर आपण गूळ आणि हे डाळीचं मिश्रण जे आपण पुरण म्हणून काढून घेतलेलं आहे कुकरच्याच भांड्यामध्ये, ते मिश्रण असं सगळं मी एकत्र मिक्स करणार आहे. हे पहा या पद्धतीने तुम्ही सुद्धा असंच करा. जर तुमच्याकडे ही जाळी नसेल आणि तुमच्याकडे दुसरं जे भांडं असतं पुरण बारीक करण्याचे, त्याने सुद्धा तुम्ही पुरण जर बारीक केलात आणि टाकलात तरी चालतंय.
पण याच्यामध्ये आपण जे पाणी वापरलं होतं कटाच्या आमटीसाठी ते पूर्ण वितळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली ही डाळ बारीक केल्यानंतर सुद्धा लागली पाहिजे, अशी जास्त पाणी असल्यासारखी नाही लागली पाहिजे. पाणी महत्त्वाचं आपल्याला त्यातून वितळून घ्यायचं आहे, कारण आता आपण गूळ आणि ही डाळीचं जी कणिक आहे जे आपण आता करून घेतलेलं आहे पुरण, तो आपण एकत्र शिजवणार आहे. आणि जेव्हा गूळ शिजत असताना त्याला सुद्धा पाणी सुटतं आणि त्यामुळे हे मिश्रण पुन्हा पातळ होतं. आता इथे मी वेलची, सुंठ आणि जायफळ याचं बारीक केलेलं मिश्रण होतं माझ्याकडे, ते मी टाकलेलं आहे. जेव्हा आपण गूळ आणि हा पुरण एकत्र शिजवतोय, म्हणजे चणा डाळीचं जे मिश्रण होतं आपल्याकडे ते एकत्र शिजवताना आपण वेलची पूड, जायफळ आणि सुंठ याचं मिश्रण आपण टाकून घेतलेलं आहे, तेही छान शिजून निघतं. आणि असं हे पातळ होत मिश्रण आल्यानंतर 1 चम्मच छोटासा तूप टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला तूप टाकल्यामुळे आपल्याला पुरण हा आपल्या कणकेच्या हिशोबाने व्यवस्थित बसला जातो आपल्या कणकेमध्ये आणि काटोकाट पसरला सुद्धा जातो. हे बघा, ते पूर्ण पाणी मी आटवून घेतलेलं आहे मध्ये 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 ढवळून आणि या पद्धतीने आपला हा पुरण झालेला आहे. आपली इथे कणिक झालेली आहे, भात झालेला आहे आणि पुरणसुद्धा झालेला आहे. उरलेले आहे शेक आणि त्यासाठी आपण हा मसाला बनवून घेऊयात. मी इथे 1 चम्मच तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे थोडंसं खोबरं जे होतं ते बारीक करून घेतलेलं आहे आणि ते फ्राय केलेलं आहे. खोबरं बारीक झालं. याचा मसाला अगदी सोपा आहे. या मसाल्यामुळे अशा पद्धतीच्याच मसाल्याने कटाच्या आमटीला चव येते. जास्त मसाला, वेगवेगळ्या मिरच्या वगैरे याच्यात टाकायची गरज पडत नाही. याच्यामध्ये मी खोबरं घेतलं, त्यानंतर थोडेसे जिरे टाकलेले आहेत आणि यानंतर आपण टाकलेले आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर नंतर आपण टाकलेला आहे लसूण. तर लसूण 10-12 पाकळ्या मी घेतलेल्या आहेत आणि आपण 10-12 पाकळ्या फोडणीला सुद्धा वापरणार आहोत. तर हे मिश्रण छान आपण परतून घेतलं. आता थंड करून बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण कटाच्या आमटीला सुरुवात करायची आहे. 2 ते 3 चम्मच छोटे आपण तेल घ्यायचं आहे. हे तेल 2 ते 3 चम्मच आपण घेतलेला आहे. 1 चम्मच जिऱ्याचा आपण तडका दिलेला आहे. त्यानंतर 15 ते 20 पाकळ्या आपण कढीपत्ता घेतलेला आहे. 15 ते 20 पाकळ्या आपण फोडणीसाठी लसूण ठेवला होता, तो लसूण घेतलेला आहे बारीक करून, त्याचीही फोडणी दिलेली आहे. आता आपण थोडीशी हळद टाकून घेऊया इथे आणि जो आपल्या घरी अवेलेबल असेल लाल तिखट मसाला आपल्या घरचा किंवा काश्मीरी लाल ही चालू शकतो, तर तो चवीनुसार, ग्रेव्हीनुसार आणि तिखट तुम्हाला माहीत असतं की याच्याने किती तिखट आमटी होणार आहे त्यानुसार घ्यायचा आहे. इथे मी लाल तिखट घाटी मसाला घेतला आणि त्यानंतर लसूण कांदा मसाला थोडासा टाकून घेतलेला आहे. या प्रकारे पूर्ण तेल सुटेपर्यंत हा मस्त तेलामध्ये तळसून दिला आणि तेलातच कोथिंबीर टाकायची आहे. या पद्धतीने जर आपण कटाची आमटी बनवली तर खरंच खूप अप्रतिम बनते ही आमटी आणि तुम्ही ही आमटी अशा पद्धतीने बनवाल तर सगळ्या व्यक्तीला पुरणपोळी खाताना ही आमटी नक्की आवडेल. आता मी इथे जे आपल्याकडे कटाच्या आमटीसाठी पाणी काढून घेतलेलं होतं ते मी इथे मिक्स केलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात चवीनुसार. आणि मीठ टाकून झालं की आपण आपला जो मसाला बनवून घेतला होता खोबऱ्याचा तो थंड करायला ठेवलेला आहे, तो बारीक करून घेऊयात आणि याच्यामध्ये एक उकळी आली की तो मसाला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, जी आपली कटाची आमटी आहे. आणि कटाच्या आमटीला बघा कशी तर्री आलेली आहे, खूप छान बनते ही आमटी. अशा पद्धतीने नक्की करून पहा, साधी आणि सोपी. आणि हीच आमटी आमच्या महाराष्ट्रीयन सगळ्या म्हणजे जेवढेही सण होतात तेव्हा जेव्हा पुरणपोळीची आमटी बनवतो आम्ही आणि पुरणपोळीचा स्वयंपाक जास्त करून महाराष्ट्रीयन लोकांमध्ये बनतो तेव्हा अशाच पद्धतीने आम्ही ही आमटी बनवतो. जास्त वेगवेगळे प्रकारचं आपण याच्यामध्ये काहीही साहित्य वापरत नाही, मोहरी वेगळ्या मिरच्या वगैरे काहीही वापरत नाही आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे, खूप सुंदर बनते आणि अशीच बनवून पहा. तर इथे आपण कटाच्या आमटीमध्ये मसाला टाकून घेऊयात. थोडीशी उकळी येणार आहे आता आपल्या कटाच्या आमटीला, ते पहा आलेले आहे. आता मी याच्यामध्ये आपला मसाला टाकून घेते. वा, काय छान अशी तरी आलेली आहे. आता आपला हा मसाला पूर्ण आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि आपण हे मीडियम गॅसच्या फ्लेमवरती किंवा कमी करून ठेवू शकतो, हे साईडला ठेवून देऊयात आपण शिजण्यासाठी. आणि आपण आता पुरणपोळीची रेसिपी करायला घेऊयात. हा मसाला मी मिक्स करून घेतल्यामुळे सफेद असं दिसत आहे. आता हे छान शिजणार आणि त्यानंतर जेव्हा हे थंड होणार याची तरी खूप अप्रतिम असते आणि याचा जो स्वाद घरामध्ये पसरलेला असतो, याचा जो स्मेल असतो, त्यामुळे असं वाटतं की पुरणपोळीचं जेवण एकदाचं होतंय कधी. इथे पुरण बघा आणि आपली कणिकसुद्धा बघा किती छान झालेले आहे. पुरण एकदम मस्त मुरलेला आहे, कणिकसुद्धा छान झालेली आहे आपली, एकसारखं झालेलं आहे आपली क्वांटिटी. तर आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊयात. तर सुरुवातीला मी जी पुरणपोळी करणार आहे ती मी करणार आहे मैद्याच्या पिठीवरती. तर पाहून घ्या, अशा प्रकारे हा एक छोटासा गोळा घ्यायचा, दाखवते तुम्हाला. हा पहा, अशा प्रकारे एक आपण गोळा घेऊया आणि मध्यभागी थोडंसं बाजूला सरकवत जायचं पीठ, ते थोडासा खड्डा करून घ्यायचा आणि त्यानंतर जेवढा आपण गोळा घेतलेला आहे त्यापेक्षा थोडासा पुरण जास्त घेऊयात, कारण जेव्हा पिठीवरती आपण पुरणपोळी करतो तेव्हा आपण आपल्या कणकेपेक्षा जास्त पुरण आपण पुरणपोळीमध्ये वापरू शकतो. तर हे पहा, या प्रकारे मी हे करून झालेला आहे माझा गोळा. हा दुसरा एक गोळा करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला मी पुरणपोळी लाटून दाखवते. जर कणिक हाताला चिटकतीये वगैरे असं काही वाटत असेल, पुरण थोडासा कणिक थोडीशी चिकट वाटत असेल त्यावेळेस आपण थोडासा तूप हाताला लावून घ्यायचं. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, गरजेचं नाही आहे की तूप वापरलं पाहिजे. आपल्याकडे तूप होतं म्हणून मी तुपाचा वापर केला. तर अशा प्रकारे माझे हे गोळे बनवून झालेले आहेत छान. तुम्ही पण असेच गोळे बनवा छान. आणि त्यानंतर हे बघा, मी या पिठामध्ये गोळा आपला घेतलेला आहे आणि छान आता आपली पुरणपोळी लाटून घेत आहे. हलक्या हाताने, जड हात नाही घ्यायचा, हलक्या हाताने मस्त गोल फिरवायची. जशी आपण चपाती करतो तसंच चपातीला थोडंसं आपण जास्त हे करतो, प्रेस करतो, तसं करायचं नाही अजिबात. हलक्या हाताने लाटून घ्यायची म्हणजे पुरणपोळी खूप सुंदर बनते आणि खाली चिटकतसुद्धा नाही. हे पहा, आता मी इथे थोडंसं तूप पसरवून घेते आपल्या तव्यावरती आणि त्यानंतर आपण याच्यावरती पुरणपोळी शेकून घेऊयात. जेव्हा आपण पिठीवरची पुरणपोळी करतो तेव्हा आपण हाताने जसं चपाती टाकू शकतो तव्यामध्ये तशी आपण ही पुरणपोळी टाकू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने आणि भाजू शकतो. तर जेव्हा आपण तूप किंवा फक्त तेल वापरून जेव्हा ती पुरणपोळी लाटतो त्यावेळेस आपण लाटण्यानेच ही पुरणपोळी तव्यामध्ये सोडू शकतो. हे पहा, या प्रकारे आपली ही पुरणपोळी पहिली झालेली आहे, जी आपली फक्त पिठीवरची आहे. आता आपण दुसरी पुरणपोळी करून घेऊयात. छान भाजून घ्यायची, मस्त बनते. आपण पिठी वापरल्यामुळे ती थोडीशी सफेद दिसते आपल्याला, तर आपण तुपाचं प्रमाण जास्त वापरून किंवा तेलाचं प्रमाण जास्त वापरून तिला मस्त अशी तुपट तेलकट करू शकतो. आता आपण दुसरी पुरणपोळी लाटणार आहोत. हे पहा, छान आधी आपण तो गोळा हातावरती गोल करून घ्यायचा, त्यानंतर मध्यभागी पसरट करायचा आणि मध्यभागी थोडासा प्रेशर देऊन आपण मध्ये खोल केल्यासारखा करायचा आणि त्यानंतर पुरण वापरायचा. आणि याच्यामध्ये ज्या क्वांटिटीमध्ये माझ्याकडे कणकीचा जो गोळा होता आत्ता गोल, तेवढंच मी पुरण वापरलेलं आहे. आता ही फक्त आपण पुरणपोळी तुपावरची करणार आहोत.
आता आपण पाटावरती आपल्या पोळपाटावरती थोडंसं तूप टाकलं, त्यानंतर गोळा आपला प्रेस केला थोडासा आणि वरून पुन्हा तूप टाकलं आणि पुन्हा तो थोडासा लाटून आपण पुन्हा तूप टाकून घेतलेला आहे आणि नंतर तो पलटी मारला आणि थोडंसं तूप टाकून एकसारख्या प्रमाणात मी हलक्या हाताने ते आपला पुरण जो आहे एकसारखा पसरवलेला आहे आपल्या लातिंबीमध्ये, ते पहा दिसतोय आपल्याला. आणि अशा प्रकारे आपण एकसारखं ज्या साईडून जाड थर दिसतोय त्या साईडून हलकं हलकं लाटून घ्यायचं आहे आणि आपली पुरणपोळी बनवायची आहे. ही झाली माझी तुपावरची पुरणपोळी. आता आपण ही जेव्हा पुरणपोळी तव्यामध्ये टाकणार तेव्हा आपण याला लाटण्यामधून घ्यायचं आणि मग तव्यावर टाकायचं. मी दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे आपण ही तव्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर ज्या साईडला थोडंसं वरती वगैरे आलं असेल तर थोडी गरम झाल्यावर आपण ती पसरवू शकतो किंवा तशीच ठेवू शकतो. ही आपली आहे तुपावरची पुरणपोळी. आणि तुपावरची पुरणपोळी जेवढी आपण तेलावरची पुरणपोळी बनवतो तेवढी लुसलुशीत होत नाही, पण मुलांना माझ्या तुपावरची आवडते म्हणून मी बनवते आणि मलासुद्धा आवडते. तर अशा प्रकारे ही माझी झाली तुपावरची. तर तुम्हाला आवडली तर तुम्ही पण करू शकता. आणि गरम गरम ह्या पुरणपोळ्या खायच्या असतात, नाहीतर तुपावरच्या पुरणपोळ्या थोड्याशा हे झालेल्या असतात, म्हणजे जेवढ्या नरम हव्या असतात आपल्याला, चपात्या लुसलुशीत असतात किंवा आपली तेलावरची पुरणपोळी असते तशी तुपावरची बनत नाही, पण तेलावरची जी पुरणपोळी असते ती भरपूर लुसलुशीत नरम असते. तर या प्रकारे ही आपली झालेली आहे तुपावरची पुरणपोळी. माझी ही पुरणपोळी भाजूनसुद्धा झालेली आहे. तर आता आपण पाहूयात मैद्यावरची पण ही एक पुरणपोळी मी पुन्हा टाकलेली आहे. आपण ज्या पद्धतीने पुरण बनवला आणि ज्या पद्धतीने कणिक बनवलेली आहे, ज्या प्रकारे मळलेले आहे, पाण्याची क्वांटिटी वापरलेली आहे, त्या प्रकारे जर केलं तर या प्रकारे ही आपली पुरणपोळी लुसलुशीत नरम आणि मस्त फुगते. तर अशा पद्धतीने तुम्ही ही पुरणपोळीची रेसिपी करा. ज्या पद्धतीने मी तूप वापरलं होतं तुपाच्या पुरणपोळीसाठी त्याच पद्धतीने तुम्ही तेलाच्या पुरणपोळीसाठी तेल वापरायचं आहे, फक्त तुपाऐवजी तेल वापरायचं आहे. तर मी तुपाच्या आणि मैद्याच्या ह्या पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तेल, तूप जेही तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही ही पुरणपोळी बनवा. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरा आणि तेलाच्या मस्त पुरणपोळ्या बनवा. तर आपली ही रेसिपी पुरणपोळीची मस्त झालेली आहे इथे आणि पुरणपोळी आपली लाटून झालेली आहे. आता आमच्याकडे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी थोडंसं खुरवड्या, पापड असं भाजून घेतात, भजी भाजून घेतात. तो प्रकार मी तुम्हाला इथे थोडंसं दाखवेल आणि ते झाल्यानंतर आपलं जे सजवलेलं ताट आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. अप्रतिम अशी आपली ही पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे आणि तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनेलवरच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनेलला सपोर्ट करा. आणि यासाठी तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही प्रत्येक ती रेसिपी पाहू शकता जी मी पहिल्यांदा अपलोड करेल आणि ती तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोचेल. तर त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनचं बटनसुद्धा ऑल नोटिफिकेशन करून ठेवावं लागेल. आणि अशा प्रकारे मी इथे देवाच्या नैवेद्यासाठी हे सगळं खुरवड्या, थोडेसे पापड वगैरे भाजून घेतलेले आहेत आणि आता आपण ताट सजवणार आहोत. एक वाटी आपण दूध घेतलेलं आहे आणि छान त्याच्यावर तूप टाकलेलं आहे, सजवलेलं आहे. तुम्ही थोडीशी साखरसुद्धा घेऊ शकता, पण पुरणपोळी गोड असल्यामुळे मी साखर घेतलेली नाही आहे. थोडासा भात, 2 पुरणपोळ्या. पुरणपोळ्या किती छान दिसत आहेत बघा, मस्त लुसलुशीत आहेत. आणि थोडीशी भजी, खुरवड्या, पापड असं मी घेतलेलं आहे. छान आपलं ताट सजवून झालेलं आहे. तुम्हाला माझं पुरणपोळीचं ताट कसं वाटलेलं आहे, पुरणपोळीची रेसिपी समजली आहे का आणि आपली ही रेसिपी कशी वाटलेली आहे नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आणि माझ्याकडून काही चुकलं असेल तर त्यासाठी मला क्षमा करा. यानंतर आपण छान छान रेसिपीज ज्या अपलोड करणार आहोत त्यासाठी सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनेलला सपोर्ट करा. आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे. आता मला तुम्हाला तरी दाखवायची आहे शेकेवरची. हे बघा, शेक म्हणतात आमच्याकडे याला घाटी भाषेमध्ये किंवा आमच्या कराडकडच्या सातारकडच्या भाषेमध्ये. पहा किती छान झालेले आहे.